नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्या भाचीचं लग्न आहे आणि त्यानिमित्तानं आज आम्ही छत्रपती संभाजीनगरमधील अभिज्योत विद्यालय या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी लग्न कार्य समारंभ या ठिकाणी आता संपन्न होणार आहे. तर त्यानिमित्तानं आमचे दाजी गजानन लोखंडे आणि आमचे साडू अंकुश पवार हे या ठिकाणी लग्नाच्या समारंभामध्ये त्यांची हजेरी या ठिकाणी लावलेली आहे त्यांनी. आणि सध्या आम्ही या ठिकाणी लग्न कार्य या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहोत. तर चला आपण आता संपूर्ण व्हिडिओ आज या ठिकाणी बघणार आहोत. तर चला आमच्यासोबत राहा. तर आपण आता सध्या बघू शकता अभिज्योत विद्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आमच्या भाचीचं लग्न या ठिकाणी म्हणजे आयोजित केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आता विवाह संपन्न होणार आहेत. तर आपण बघू शकता, आपण सध्या आपण अभिज्योत विद्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणचा परिसर आपण आता सध्या बघणार आहोत. तर बघू शकता आपण या ठिकाणी इकडं आता बघू शकता आपण या ठिकाणी सर्व लग्नाची तयारी चालू आहे आणि पाहुणे मंडळी आता या ठिकाणी त्यांची उपस्थिती लावत आहेत. तर बघू शकता आपण या ठिकाणी इकडं मंडपाचा आयोजित केलेला आहे आणि बघू शकता या ठिकाणी मंडप लावलेला आहे आणि इकडं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर बघू शकता आपण मुलं बघू शकता आपण या ठिकाणी लग्न कार्यामध्ये त्यांची हजेरी लावलेली आहे आणि मुलं आता इथं एक विरंगुळा म्हणून टाइमपास म्हणून या ठिकाणी बदाम तोडत आहेत. या ठिकाणी शंकर, गौरव आणि यश दादा इकडं बदाम तोडत आहेत, आपण बघू शकता. तुझं नाव काय रे? लहू. या ठिकाणी आपण बघू शकता लहू आहे. आणि हा तुझं नाव काय? हां, अनिल. तर आता सर्व आमचे जे लहान लहान पाहुणे मंडळी आहेत त्यांची उपस्थिती आता या लग्नामध्ये लाभलेली आहे, आपण बघू शकता. आणि या ठिकाणी आमचे मोठे साडू अंकुशराव या ठिकाणी आपण त्यांना बघू शकता आपल्या स्क्रीनवर, त्यांची बी उपस्थिती या ठिकाणी लग्नामध्ये लाभलेली आहे. तुमचे दोन शब्द मनोगत व्यक्त करा. हां बोला.
आम्ही काहीच म्हणत नाही बाबा.
बरं, हे लग्न कधी लागणार सर दाजी? हां, 2 वाजता?
2 वाजता लागेल ते आता.
2चा आता 2 तर वाजून गेले ना, 11 टाईम होता सकाळचा.
4 वाजता आता.
4ला का?
हा,
आणि मग जेवण कधी होणार?
जेवण होती 7 वाजता.
7ला का? मग घरी घरी कधी जायचं मग?
घरी जाऊ आता.
12, 12:30 वाजता जाऊ घरी.
घरी जायला का? बरं ठीक आहे, चालतंय, काय हरकत नाही.
तुम्ही केव्हा आले लग्नाला?
आम्ही का सकाळी चालू आम्ही. हां, 11 वाजता येईल आम्ही.
एवढी काय झाली लग्नाला हे करायची
मग
लावायची मग.
आज कधी लागणार लग्न?
काय म्हणजे व्हिडिओ कॉल करू राहिले का?
हां हां, लग्नाचा टायमिंग काय?
लग्नात टाइम आहे 12चा, आता 11चा तर 12 गेलं, 12चा तर एक होत.
12चा आहे तर रात्री आता 2 वाजता चाललेत ना.
गंज खरे
सांगा जरा काय दोन शब्द बोला.
लग्न कधी लागतंय काय लागतंय म्हणा.
लग्न 11चा टायमिंग लग्नाचा आणि आता 2 वाजता चाललेत, तर त्या याच्यावर काय बोलू शकता तुम्ही?
अहो आता गण ते टाइम झाला त्याला इलाज, पाहुणेच नाही राहिले, त्याला काय करणार आहे आपण आता?
हां
पाहुणे नाही यायला लागल्यावर त्याला काय आता? ते म्हणते करमाळाजवळ आहे, कधी म्हणते घाटकाट चिखल ठाण्यावर आहे, का घरीच बसेल काय ते समजा ना आपल्याला.
हां, मग तरी अंदाज म्हणजे अंदाज काय आता लग्न किती वाजता लागणार?
लग्न लागणार आहे 7 वाजता.
7 वाजता का?
मग
बरं ठीक आहे, ठीक आहे, चालतंय, काय अडचण नाही.
हां हां, वराळी मंडळी जेवतील रातचे 12 वाजता.
हो का?
हां, आणि 4 वाजता सकाळी सकाळी 4 वाजता घरी पायी पायी.
आणि मग घरी कधी जाणार? पाय पाय का?
मग बस झाला आता, नाही झालं.
दोघांचं काय विचार आहे मग?
वर बापाचा वर मायची ते आहे चढवा काय. बसा बरं इथं, बसा दादा बसा.
इकडे घ्यायचे असं बसायचं का मग?
खालतं इकडं जाईना, खालतं खालतं इकडं जाई.
बरं वा. बाबू काढ ना तिकडे, काढ ना पलीकडं.
ते रांगण पण येत.
इकडे पहा काका, इकडे पहा कॅमेरा.
मी काय म्हणते तुम्हाला, अमोल
ड्रेस दे त्यांच्या हातात,
या पाण्या त्या याच्यात मध्ये त्याचे कपडे हरतात किती आणा बरं
तसंच द्यायचं बॉक्स आहे.
काय सामान नंतर घेऊ आम्हाला नाही दुकानात जायचं आम्हाला.
साखर
अजून चालेल ते.
यांना साडी द्या,
ते मामाकडे.
तशी तर तशी खांद्यावर टाका, खोलू नका ना. हा इकडं पहा, खाली बसा काका.
खाली बसा, खाली बसा.
नाही आहेत ना पण.
आता मग बाई सोमवार डोकं
एका हातात साडी घ्या, साडी घ्या एका हातात.
अहो बाई, तू लय हुशार आहे माय.
बसा खाली.
एवढी हुशार आहे तू,
इकडे इकडे या कॅमेऱ्याकडे पहा.
वहिनी आमचा काढा. हो. ते खाली रुमाल पडा तिकडून. देव दादा.
घे, इकडे घे. थोडस मागवा. ताई, त्याच जागेवर टाका तुम्ही आता. इकडे पहा. ओके.
दाल टोपी सगळा गण तुमचं. जा पटकन एवढा.
माय तुमच्या आहे राहणार इथं इडी शूटिंग निघून राहिली ना.
ए बाई, आपल्या मायच्या आहेर ते काय घरात
काय
तशीच घाला आता. माय दुसरी घे आणि लगेच चढव याच्या गेली.
थोडं मागं सरका तुम्ही, मागं सरका. घ्या तुम्ही साडी द्या, हातात द्या. हा, इकडे पहा. ओके.
या थांबा ना माझ्या बाईला. तुम्ही थांबा ना, तुम्ही थोडं थांबा. आता इकडे पहा.
नाही, झालं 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 ते एकदाच राहिलं.
झालं, पहा ना भाऊ. बसा बस.
मीटिंग.
काढा भाऊ.
नाही नाही नाही.
मला घडी घडी फोन करायला लागली बाईच, मला फोन करायचं पाहता ना कधी करायला का
ते व्हिडिओ काढायचे.
यायला ते हे तरी ते एखादा कॅमेरा घेऊन व्हिडिओ लोकांची शूटिंग करायला शूटिंग करते.
बाईच्या ह्याच्यात करून घ्या ना.
हॅलो, बोला. इथं आहे मंडपात. नाही, काय होतं?
काढायचं का?
एवढे.
हॅलो, चला वाडेकरी मंडळ लवकर वाडा, महिला मंडळाने जेवण बसणं कृपा करावी. वाडेकरी लवकर वाडा, आणा पत्राळे लवकर, ताट आणा. चला वाडेकरी या लवकर, पाहुणे मंडळ जेवून घेणे कृपा करावी. चला हा, चला वाडेकरी या लवकर वाडा, पोरं वाढायला घ्या लवकर, पोरं वाढायला घ्या.
बसला ना भैया, कुठे मोठा भैया आपला?
चला लवकर नवरीला घेऊन या, लग्नावर झालं आहे. नवरीच्या लवकर नवरीला घेऊन या. जे चला वधूवरासोबत आणा. नवरीला लवकर आणणे, घेऊन या लवकर लवकर.
चला विनायक वाघोले जिथं असेल तिथं स्टेजवर येण्याची कृपा करावी.
शूट चालू आहे, शूट.
कोण आणले उचलून नाही.
काय माहित, विकत घेतला असं.
नवरदेव नवरी तिथे थांबा थोडं 2 मिनिटं.
काकू थोडं पलीकडे सारखा तुम्ही.
काकू इकडे चेहरा करा तुमचा,
करत राहा तुम्ही तुमचं हे करत राहा तुम्ही, तुम्ही चालू ठेवा. तर फोटो नंतर घ्या, पहिले व्हिडिओ घ्या.
काकू तुम्ही असं वाटतं ना थोडस.
त्यांना. हा बस ठीक आहे. पूजा करून करून घ्या, करून घ्या.
घ्या कुंकू कुंकू लावून घ्या.
ताट नंतर नंतर ताट ओळून घ्या एकदा.
हॅलो हॅलो, नवरीचे मामा नवरदेवचे मामा यांनी स्टेजवर यांची कृपा करावी.
ताट ओळून घ्या एकदा दोघी पण.
अंतरपाठ धरा, लगन विधीला सुरुवात होत आहे.
ए बाळा मागं सरक.
ताट ओळून घ्या, ताट.
घ्या ओळून घ्या.
हा ताट ओळून घ्या.
चला नवरीचे मामा आणि नवरदेवचे मामा यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
घ्या पकडता थोडं समोर आहे ताई. बघ इकडे.
ताट ओळून घ्या, ताट ओळून घ्या.
ताई इकडे बघ, नवरी ताई इथं बघ, ताई इथं बघ. एक मिनिट समोर. जी सर ओळून घ्या, ओवळ एकदा ओवळून घ्या, ओवळून घ्या परत एकदा.
हो इकडे समोर. ताई इथं बघ, दादा इथं बघा, काकू इकडे समोर.
ओके, चला आला का? चला.
हो घ्या इकडे.
हॅलो हॅलो हॅलो, अक्षताला अक्षता वाटा. जे बाहेर थांबले आतमध्ये बसा, साईडला थांबलेले मंडपात बसून गेले.
ए कर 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 कर
अक्षतवाले सगळ्यांना अक्षता वाटा.
कर बाळा, कर बाळा.
अक्षता अक्षता वाटा.
चला या इकडे समोर समोर चला बाजूला.
ओके, थांबा, गडबड ना. अरे वा, चला पुढे पुढे, थोडं थोडं पुढे पुढे चला. चला झालं.
चिंता क्लेश दरिद्र दुःख नवघे देशांतर पाठवी हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहु तो शिवदुरु सुमंगल सावधान राजा भे मकरोखिणी सनयनी देखो चिंता करे हे कन्या सगुण गुण नपवर कोणासी देजे आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्याशी समर होणे रुक्मा ज्येष्ठ पुत्र वडील त्यासी पुसने कोर्या सदा मंगल शुमंदो सुमंगल सावधान लाभो संती संपदा भोतुमा लाभो तुम्हा सद्गुण साधोनी स्थिर कर्म योग आपला वाढव भूषण सारे राष्ट्र धोरण हेच कथते कीर्ती करा उज्ज्वल मांगल्य प्रद तुम्हा वधूवर कोर्या सदा मंगल वधू शुभंतो शुभलग्न सावधान आले लग्न घटे समीप नवरा घेऊन या वाघरा ग्रयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धर द्रष्टा उडवरण करा.
बाळ्या हान चार, हान चार, चार हान राजेला हान हान टोपी बी नाही का बाळ्या हान बाळ्या आणखीन दोन हान बाळ्या टोपीला हान एकदा हान हान हा बस.
नम्र विनंती, मुलींना अगोदर हार घालणे, नवरीना नवरदेवाला अगोदर हार घालणे, उचलू नका दोघायला.
या तुम्ही साईडला त्याला हार घालला ना ती.
सरका पाठीमागे एक मिनिट.
बर अरे व्हिडिओ कंटिन्यू करा, फोटो नंतर घेऊ. ताई तू टाकायचा आणि लगेच तुम्ही टाकायचा. हा बघा इकडं. ताई इथं बघ, ताई इथं बघ. हा ओके, टाक तू हार टाक दादा, तू पण टाकून दे. हात हात घे खाली. ताई हात खाली घे तुझा. ताई हात खाली घे तुझा. काय फायदा कंटिन्यू करून. हा बघा, पकड हार पकड. तिकडला
हॅलो, जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये, नम्र विनंती. आता लाईट लावणार आहे, जेवल्याशिवाय पाहुणे मंडळी जाऊ नये, हे नम्र विनंती.
ताई तू पकड त्यांचा हार आता. दादा तुम्ही हात खाली ऐकून या मग.
लाईट वाले लाईट लावा.
हा मी त्यांना तेच म्हणलं होतं, तिकडून व्हा इकडून व्हा, मग आटीपटी करावं लागेल.
काय सांगा आता इथं नवीन खेळीला
काढून घ्या फोटो, खडा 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 काढून घ्या. काय ताण नाही फोटो.
ताई
मम्मी काय
थोडा हात फिरवा, हातावर घे दादा, हातावर घे. भैया 2 मिनिटं मोबाईल माग घे ना. ताई इथं बघ, ताई इथं बघ.
एक मिनिट. अरे भाऊ, अरे भाऊ, एक मिनिट थांबा आता.
काका इकडे बघा समोर. काका काका इकडे बघा, वरती बघा.
थांबा एक मिनिट जरा थांबा. इथे बघा समोर, इथे वरती.
अरे भाऊ इकडे बघा, अरे भाऊ इकडे बघा.
इकडे बघ, इकडे बघ समोर. अरे भाऊ, ए हरे.
खाली सोडा सुपारी, दोघं डोळ्यात पाणी.
प्रियदान नमः. या काकणाला हात लाव.
कंकणात हात घेऊन टाका.
एकच एकच दीदी, दोन्ही हाताने पकड, दोन्ही दोन्ही हाताने पकड,
जेव्हा असं असं गाठ भरताना
गाठ कशी बांधतात दोन्ही हाताला.
असं घालून पकड ना.
असं ऍक्शन करायचं की तुम्ही बांधून ते काय टाकणं वाटलं पाहिजे.
हा बस, हा बस.
कस्तुरी बिलवला लाड पडले गोपाल चुडामणे प्रियदान हिचं काकण कुठे?
तर थांबायचं. इथे बघा, एक मिनिट हात लावा त्याला.
तिच्या डाव्या हातात काकणाला हात नाही. हिचं गळ्यातलं फक्त हातावर घेऊन टाका, घ्या फोटो.
एक मिनिट दीदी,
हातात आहे ना तिच्या, हे काय तिचं
हा हा कुठे जात नका तिच्या डाव्या हातात असतं, पुरुष जास्त डाव्या डाव्या हातात.
ते काम
तो पानावर झाला त्या फोटोवाल्याकडे बघा. कस गोपाल चुडा श्रियम फलमय जन्मने जन्मने भवेत प्रियदान मम. पान लावा खाली, फोटोवाल्याकडे बघा, पुढे घ्या टाका. सुवर्ण अलंकार संप्रत प्रियदान गोपाल चुडा श्रियम फलमय.
हॅलो, कोणी आलेले मंडळी, पाहुणे, महिला कोणी असते त्यांनी देऊन घेण्याची लवकर लवकर कृपा करावी.
वर ते दमाना दमाना. गोपाल चुडामणे एका टोपल्यात हे आणून द्या स्वयंपाक करून टोपल्यात आणून द्या त्यांना बाकी सर्व
हॅलो हॅलो,
धुतलेलं ते आता. आता धर.
रावण चौकडे चौधरा तुला प्रियदा बोला रामचंद्र महाराज की जय.
डावा हात रावण राहता, असं रावण आहे बा उजवा हाताला हे बाई असं हात करे फोटो सांगा ना.
अ ब्राह्मण महाराज, हळद कुंकुम
हा
दोरल्या माझ्या हळद.
त्यांच्याकडे त्यांच्याकडे
भरलं पण पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्मद्नाम कन्या सोनाली नाम कन्या हरीश नाम राय कन्यादान पूजन करतो.
भाऊ फोन माग घ्या तुमचा.
तुम्ही घ्या पान प्रियदान पाय ठेवा, तुम्ही पाणी टाका, तुम्ही पाय धुवा, तुम्ही पाणी टाका, घरची बाय तुम्ही पाय टाका, तुम्ही पाय हात लावा. नारायण लक्ष्मी नारायण देवता नमो जगताय प्रियदान नमो लक्ष्मी हो रात्रे सुखाना प्रियदान नमो. पाय ठेवा. लक्ष्मीन हरिप्रिय पदवान आश्रित पात्र लिखित्वा पद लिखित्वा शारदा सर्वते लक्ष्मीन हरिप्रिय पदवाय नमः प्रियदान. पाय पाय हात नका. लक्ष्मीन हरिप्रिय पदवाय प्रियदान अक्षरतः जर तू बांधलं का ठेवून देतात
तो तांडवून देईन पोरं स्वतः स्वतः.
चमचा नाही करा. प्रियदान नमो गंध लावा. चंदनम समर्पयामि चमचा
कुकू लावा झालं ते कुकू लावा त्यांना लावलं का?
सांगा पोरं सांग त्यात वाळलं ठेवून द्या.
या पाय पाय पाय
भरपूर वाळवलं नाही, वाळत नाही ना. हां गोंधळ करा. अर्घस्थान कर गोंधळ. अर्घस्थान समृद्धी अक्षतम समर्पयामि. अक्षदा अक्षतम समर अक्ष टाका. अक्षदा अक्षतम समर्पयामि. हां कन्यादान दक्षिण टाका, पैसे टाका. कन्यादान सुपारी टाका. कन्यादान तृप्त्यात 101 रुपये टाका. अस्मद्दाम कन्या सोनल नाम कन्या हरीश नाम वराय कन्यादान पूजन करतो.
चौकांनी समोर बघा तिकडं काकू.
कन्यादान पूजन कर. म्हणा धर्मेच, म्हणा धर्मेच अर्थेच कामेच नातचरामी कन्या स्वीकार करतो.
ओके ओके ओके.
हिंदू धर्ममान वागत पगार इकडे दे. कामेच नाथचरामी कन्या स्वीकार करतो. चंदनम सौरैव रंगुलाल समर्पयामि. हातमध्ये पाणी घालून खंडे जम्बूद्वीपे रामचंद्र कुमार खंडे मा सप्तम मा शंच मा सप्तम मा शंच मार्गश्वासे प्रमाध्याय यजमानस्य गोत्रोच्चार तुमचं आडनाव घ्या. गोत्रोच्चार देवता मन मम आत्मना स्मृते स्मरते पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकुटुंबे अक्षताबंतो दोघं दिदी पाय लक्ष्मी दिदी पाय ठेवू.
पाय ठेव त्याच्यामध्ये.
खाली बसा. लक्ष्मण हरिप्रिया. आता आहे ना, कल्याण झाल्यावर फोटोच घ्यायची मग काय तुमचं पाय हा मग काढ मांडे घाला.
तुमचे काढा दादा आता.
तुम्ही पायाला घातलं फक्त तुम्ही तांदूळ घातला तिकडे फोटोवाल्याकडे बाय.
इकडं बा, इकडं बा, समोर बा. कॅमेरा पाठ मागे झूम करा ना तुम्ही, तुम्हाला एवढं
लक्ष्मण हरिप्रिया नमः.
100 100.
अस्मा वंजूळ करा. अर्घ स्थान सांगितलं, वंजूळ करा. वंजुळावरून करा. अर्घ स्थान काढा 100 रुपये.
घ्या वन ताई, हात ठेवा.
अक्षता वंजूळ करा. एक रुपया नसतो कदाचित काय.
एक रुपयावर सारं काम होतं.